नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव सतीश लाटे, ॲग्रॉनॉमी सतीश यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलेलो आहे केळीमध्ये ॲग्रॉनॉमिस्ट प्लॉट व्हिजिटसाठी. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा, ज्यावेळेस आपण प्लॉट व्हिजिटला जातो त्यावेळेस आपण चार गोष्टीकडे लक्ष देतो. पहिलं म्हणजे माती, दुसरं म्हणजे पाणी, अन्नद्रव्य आणि रोग व्यवस्थापन. त्यामध्ये जर माती जर बघितली तर प्लॉट हलक्या भारी जमीनमध्ये आहे आणि मुरमाड अशी काळीची रान आहे, तर केळीसाठी उपयुक्त अशी जमीन आहे. यानंतर पाणी जर बघितलं तर काही दिवसापूर्वी पाऊस पडल्यामुळे ओलावा भरपूर आहे, झाडाला काही पाण्याची आवश्यकता नाही सध्या तरी. आणि त्यानंतर तिसरं म्हणजे खत व्यवस्थापन. त्या अगोदर एकदा प्लॉटचं निरीक्षण करूया. बघा, काही झाडे तुम्हाला लहान मोठी दिसत आहे, यामध्ये बघू शकता तुम्ही. तर ज्यावेळेस आपण आता मुख्य अन्नद्रव्यामध्ये पाहायला गेलं तर NPKची कमतरता कुठेही झाडाला जाणवत नाही आहे. जी काही छोटी मोठी झाडं आहेत यामध्ये त्याला फक्त आपण नायट्रोजन अतिरिक्त देऊ शकतो, यामध्ये युरिया फॉर्ममध्ये देऊ शकतो. आणि फॉस्फरस पोटॅश जे की पानाच्या लांबी वाढीसाठी आणि बोंद बनण्यासाठी आहे, ते बऱ्यापैकी गेलेले मला दिसत आहे. आता या व्यतिरिक्त फक्त प्लॉटमध्ये जर बघितलं, जी वरची पान आहे ते थोडी पोपटी पिवळट कलरची झालेली दिसते. हे बघा, तुम्ही बघू शकता यामध्ये. आता तुम्ही बघितलं तर थोडे जेवढे काही झाडाचे शेंडे आहेत ते असे पिवळट पिवळट कलरचे झालेले दिसतात. हे बघा तुम्ही, हे तुम्हाला लक्षात येण्यामध्ये हिरवा गर्द रंग राहिलेला नाही आहे. आता हे कशामुळे असू शकतं? यामध्ये एक तर मायक्रोन्यूट्रिएंट कमतरता मेनली, त्यानंतर एक मायक्रोन्यूट्रिएंट कमतरता असण्याचं कारण काय असू शकतं? एक तर झाडं अन्नद्रव्य खात नाही, मुळी बंद असल्यामुळे, किंवा मग संतुलित आहार न दिल्यामुळे. तुम्ही बघू शकता काही काही पोंगे जे आहेत ते पण असे एकत्र गुंतलेले दिसते तुम्हाला, यामध्ये बघू शकता तुम्ही. तर मायक्रोन्यूट्रिएंट आणि खत याच्यामध्ये जर द्यायचं जर झालं तर याला मी डोस सांगेल युरिया 11-30-14 किंवा मग युरिया 9-24-24 असं यापैकी. आणि आता चौथं जर पाहायला गेलं तर कीड आणि रोग व्यवस्थापन. यामध्ये सुरुवातीला आपण बघूया की CME आणि बुरशीचे कुठे लक्षण दिसतात का, तर यामध्ये कुठेही लक्षण दिसलेलं नाही आहे. फक्त काही जागेवरती मला अळीचे लक्षण द्यायचे. यामध्ये पाण्या खारणार अळी आणि पोंगी अळी हे दोन्ही अळी दिसलेले आहेत. तर यामध्ये पानाची जाळी जाळी करून टाकते पाना खारणार अळी आणि पोंग्याचं पूर्ण पार दूर करून जातो. तर यासाठी तुम्ही प्लेन क्लोरो, इमामॅक्टिन किंवा कोणतंही एखादं अळीनाशक जर घेतलं तरी कव्हर होतं. हां, आणि मला खत व्यवस्थापनामध्ये एक गोष्ट सांगायची राहिली की तुम्ही एक जर लक्षात गेलं प्लॉट व्हिजिटमध्ये काही पोंगे हे व्यवस्थित चांगले खुललेले या प्रकारे तुम्ही बघू शकता, आणि काही पोंगे हे असे आकडून गेलेले, म्हणजे एक चिटकून राहिलेले तर खुललेले नाही आहेत. तर यासाठी मी त्यांना पोंगे भरणे सजेस्ट करेन. त्यामध्ये काय करायचं आहे, पानाची जी साईज वाढवण्यासाठी आपल्याला एक बायोस्टिम्युलंट घ्यायचं आहे आणि हे पोंगे जी आहे तर ते खोलण्यासाठी आपल्याला लिक्विडमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचं आहे. तर याचबरोबर आणि हे पिवळा पाना काढण्यासाठी आणि वाढीसाठी मॅग्नेशियम सल्फेट एक घ्यायचं आहे आणि 13-40-13 घेऊ शकता, म्हणजे पोंगे जर पुन्हा लांबतील.
स्टिकर एक वापरायचं आहे फवारणीमध्ये, पोंगे भरणीमध्ये. पोंग्यामध्ये डायरेक्ट पाणी सोडायचं आहे तुम्हाला. त्याचबरोबर जर पाहायला गेलं तर प्लॉट हा बऱ्यापैकी चांगला आहे. अजून यामध्ये काही काही जी पोंगे तुम्हाला एक हे बघा, यामध्ये काही काही पोंगे जे आहेत थोडीफार अशी वाकडी झालेली दिसते. तर यासाठी तुम्ही कॅल्शियम नायट्रेट ड्रिपद्वारे सोडू शकता यामध्ये. आणि प्लॉट हा बऱ्यापैकी चांगला आहे. असेच व्हिडिओ आणि प्लॉटवर माहिती तुम्हाला मी देत राहील. आणि हा जो प्लॉट आहे हा किरण लाटे यांचा आहे, जालना जिल्हा येथे परतूर तालुक्यामध्ये. प्लॉट कसा वाटतो मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. याची लागवड साधारणतः 2 महिन्यापूर्वीची लागवड आहे. बाकी सांगा तुम्ही कमेंटमध्ये.